हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. colors marathi bigg boss मराठीचा नवा सीझन खूप छान सुरू झाला. पहिल्याच आठवड्यात भयंकर वाद आणि भांडणं आपल्याला बघायला मिळाली आणि याच सगळ्याचा हिशोब करण्यासाठी भाऊच्या धक्क्यावर riteish deshmukh आज म्हणजेच 3 ऑगस्टला सगळ्यांची शाळा घेणार आहेत. नुकत्याच आलेल्या प्रोमोमध्ये riteish deshmukh सगळ्या उद्धट सदस्यांचा पाण उतारा करताना दिसणार आहेत. पहिलाच आठवडा nikki tamboliने चांगलाच गाजवला. तिच्या बोलण्याची भाषा ही कोणालाच आवडली नव्हती आणि त्यामुळेच भाऊच्या धक्क्यावर riteish deshmukh निक्कीचा माज उतरवताना दिसणार आहेत. ज्याला बोलण्याचं भान नाही त्याला बिग बॉसच्या घरात स्थान नाही असं riteish deshmukh निक्कीला एकदम ओरडून सांगतायत. शिवाय riteish deshmukh यांनी निक्कीला सगळ्या मराठी माणसांची माफी सुद्धा मागायला सांगितली आहे. तर ह्या भाऊच्या धक्क्यावरती nikki tamboli यावरती काय उत्तर देणार, शिवाय riteish deshmukh बाकी सदस्यांची शाळा कशी घेणार हे बघण्यासाठी नक्की पहा bigg boss Marathi रोज रात्री 9 वाजता फक्त colors marathiवरती. आणि बिग बॉस मराठीच्या अशाच सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही सबस्क्राईब करा Marathi Manoranjan Vaahiniला.